आज माझ्यामुळे मिस्टरांना सासूबाईंची चांगलीच बोलणी खायला लागली होती. आता पुढे जाऊन तुम्हाला ते समजेल कशामुळे, पण त्या अगोदर व्हिडिओ सुरू होण्या अगोदर लाईक करून घ्या, म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की कशामुळे त्यांना बोलणं भेटलं होतं. पण त्या अगोदर आता इथे भाजी साफ करण्यासाठी घेतली होती, बाहेरचे कपडे आणून ठेवले होते तर तेच लावून ठेवावे म्हटले. तर खूप मजा वाटते असं कधीतरी झाल्यानंतर आणि असं खूप वेळा कमी वेळा पाहायला भेटतं की बाबा सासू सुनेची बाजू घेऊन मुलासोबत भांडते. तर इथे छोटं मोठं जे सामान होतं तर ते घेऊन आले होते. ह्या महिन्यातला बऱ्यापैकी किला किराणा शिल्लक होता, त्यामुळे एक दोन वस्तू संपल्या होत्या, त्या घेऊन आल्या आणि मयुरीला तीच गंमत सांगत होते. तर होतंय असं की वरचेवर त्यांचं होतंय आता बाहेर जाणं. आता जेंट्स म्हटलं की बाहेर गेले काहीतरी स्नॅक्स खाऊन आले, बाहेर गेले काहीतरी नाश्ता खाऊन आले असं. तर सकाळी त्यांची माझी बडबड झाली होती की बाबा तुम्ही एकटेच जाता बाहेर खाऊन येता, कधी मला म्हणत नाही किंवा कधी जात नाही, तुमचं सध्या चाललंय एन्जॉय माझं कंटिन्यू जी आपली नेहमीची लेडीजची चिडचिड होते तर तीच माझी त्यांच्या मागे चिडचिड चालली होती. मग काय सासूबाईंचा पारा फिरला. त्या मला म्हटल्या काय त्याच्या नादाला लागत बसू नको, चल आज आपण दोघी जणी जाऊन पिक्चरला जाऊन येऊ, असं तसं त्यांची बडबड झाली. पुन्हा त्यांचं असं म्हणणं होतं की जर तू जाऊन खाऊन येतो तर तिला घेऊन जायला काय होतं, बरं जात नाही तर येताना घेऊन यायला काय होतं. तर हाच विचार त्यांनी डोक्यामध्ये जास्त घेतला आणि इथे बघा आता भरपूर असा नाश्ता घेऊन आले होते. शेवपुरी, पाणीपुरी, कच्ची दाबेली म्हणजे वरचेवर आणतात, पण ते विचारून कधीतरी असं स्वतःहून कधी नाही ना, स्वतःहूनच घेऊन आले होते. बरं आणलं होतं किती वाजता, संध्याकाळी आठ वाजता. तर असा गोंधळ झाला. त्यानंतर इथे स्वयंपाकाला तर झालं होतं, बऱ्यापैकी अर्धा स्वयंपाक झालेला होता, त्यामुळे भूक नव्हती राहिली. तर म्हणजे चला आजच्या दिवस का होईना त्यांच्या बोलण्याचा असर झाला होता. म्हटलं आता आणलेलंच आहे, भले चुकीच्या टाईमला आणले, आठ साडेआठ म्हटलं तरी जेवणाचा टाईम होऊन जातो, पण आता आणलेलंच आहे. पुन्हा मग असं झालं असतं आणलं तरी ओरडता, नाही आणलं तरी ओरडतो, म्हणून दोघींनी पण खाऊन घेतला. आणि आता ही भाजी पहिल्यांदाच करत होते. म्हटले मलाही मेथी खूप जण म्हणतात, तर त्याच्यासाठी ती इथे मी मलाई आणली होती. त्याच्यानंतर ह्या भाजीसाठी जे काही लागतं ते आणलं होतं. म्हटलं थोडंसं मेथीचं वेगळं काहीतरी ट्राय करून बघावं. तर मेथी पहिली तेलामध्ये अशी थोडीशी फ्राय करून घेतली, जेणेकरून त्याचा कडवटपणा जावा. आणि हे सर्व रेसिपी मी यूट्यूबवरूनच पाहिली होती आणि तशी तशी ट्राय केली. पण पर्सनली मला सांगायचं झालं तर मी तरी खाल्ली नाही, कारण दुधाचे पदार्थ म्हटलं त्याच्यामध्ये मलाही म्हटलं की मला भाजी आणि दुधाचे पदार्थांचं कॉम्बिनेशन म्हटल्यानंतर म्हटलं नकोच, कारण मला खूप कमी दुधाचे पदार्थ आवडतात. आता इथे माझी भाजीसुद्धा झाली आणि आता संध्याकाळचा टाईम झाला होता. भूक मात्र कोणालाच नव्हती आणि त्यातले त्या ह्यांना बिलकुल नव्हती, कारण ते सुद्धा नाश्ता करून आले होते. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की ते छान असं एवढं मस्त ता ताट भरलेलं होतं, तरी पण ते म्हटले खरंच मला खूप पोटामध्ये त्रास होतोय, जळजळ होते. तर लगेच आरवीची इथे गडबड चालू झाली होती की लिंबू पाणी मागायला. एक तर टायमिंग झाला होता साडेदहा पावणे अकरा वाजले होते आणि इथून पुढे सुद्धा जेवणाला होल्ड होता, त्यामुळे पुन्हा माझी चिडचिड झाली होती. म्हणून आरवी लगेच बघा पप्पांना लिंबू पाणी तयार करायला लागली होती. तर हे असं मध्ये मध्ये लुडबुड चाललेलीच असते तिची. आणि आता सासूबाई बघा माझ्या भाजीला किती नवसतात ते.
झाली का भाजी?
एकदम बेस्ट. मलाई मेथी.